हॅलो, नमस्कार. मी प्राध्यापक गिरीश पाटील आपणासाठी घेऊन आलो एक नवीन एपिसोड. विषय शून्य पैशात मिळणारा आनंद. मित्रांनो, लोक आनंद मिळवण्यासाठी पैसे खर्च करतात आणि तरी त्यांना तो आनंद मिळेल याची गॅरंटी राहत नाही. त्यासाठी आपल्याला असं पाहिजे की आपल्याला आनंद तर मनसोक्त मिळाला पाहिजे, पण कोणतेही पैसे खर्च न करता. बरोबर? तर आता काय असं जादू की आपण पैसे खर्च करायचे नाही आणि आपल्याला आनंद मिळेल? मित्रांनो, आनंद हा कुठे विकत मिळत नसतो, स्टोअरमध्ये नाही, मॉलमध्ये नाही, कुठेही नाही. तो आनंद आपण कसा स्वीकारतो, आपण आनंद कशाला म्हणतो याच्यावर अवलंबून असतो. एक छोटीशी गोष्ट आहे की आनंद मला कसा मिळतो आणि तो पण फार मौल्यवान आनंद मिळतो मला. मित्रांनो, त्याची एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगतो, तुमच्यासोबत शेअर करतो आहे की मला दरवर्षी नवीन वर्षाचे कॅलेंडर जमा करण्याची सवय. जमा करण्याची सवय म्हणजे जे गिफ्ट मिळतात तिथे मी एक्स्ट्रा मागून घेतो किंवा त्यांना सांगतो अजून दोन कॅलेंडर द्या. जिथून मला मिळतील, म्हणजे ते सामाजिक संस्था असो किंवा राजकारणी लोक असो, समाजकारणी लोक असो किंवा मित्रमंडळी असो, यांच्याकडून मी कॅलेंडर जमा करतो आणि माझ्याकडे ठेवतो. मग कॅलेंडरचं करतो काय मी, की ज्या ग्रामीण भागामध्ये कॅलेंडर हे वापरलं जात नाही, कॅलेंडर त्यांना माहीत नाही किंवा कॅलेंडर घेऊ शकत नाही, अशा लोकांना जाऊन मी कॅलेंडर देतो. म्हणजे थोडक्यात काय, तर मी पोस्टमनचं काम करतो. इकडे घेतलेले कॅलेंडर तिकडे वाटायचे, त्याच्यात मग काही कालनिर्णय असतील, काही असतील, ते विकत घ्यायचे ते आणि द्यायचे. खरंच मित्रांनो, खूप मलाही समाधान वाटतं आणि ज्यांना ते मिळाले मोफतमध्ये, ज्यांच्यापर्यंत पोचले त्यांनाही समाधान वाटतं. आणि समाधानाचं दुसरं नाव आहे आनंद. त्यांनाही आनंद मिळतो, मलाही आनंद मिळतो. मी असंच गेले एक चार पाच वर्षापासून हे काम सुरू करतो आहे आणि ठिकठिकाणी जाऊन ते कॅलेंडर द्यायचं काम करतो. आणि जे आवर्जून मला दरवर्षी तिथून फोन येतात की तुम्ही कधी येणार आहेत आमच्याकडे, ते वाट बघतात बिचारे त्या एका कॅलेंडरसाठी माझी, आणि मी ते कॅलेंडर घेऊन जातो त्यांच्याकडे. असंच हे करत असताना माझं काम हे सुरू आहे सेवाभावी पद्धतीने. मी पुणे येथे गेलो असताना चपराक प्रकाशनाचे जे संपादक आहेत घनश्याम पाटील, त्यांच्याकडे गप्पा मारताना मी हा किस्सा सांगितला की आनंदासाठी मी काम करतो. त्यांना कौतुक वाटलं. त्यांनी सांगितलं, अहो ते कालनिर्णय तुम्ही देतात, हे जे काम करतात लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं, ते कालनिर्णयाचे जे मालक आहेत साळगावकर सर, त्यांना माहीत आहे का? म्हटलं नाही, माझा परिचय नाही.
तर म्हणे आपण त्यांना सांगू. म्हटलं कसे काय? म्हणजे ते माझ्या जवळचे मित्र आहेत. तर जयेंद्र साळगांवकर सरांना त्यांनी फोन लावला आणि त्यांना सांगितलं की माझे नाशिकचे मित्र आले आहेत आणि ते आनंदासाठी हे काम करतात, त्यांनाही आनंद मिळतो आणि लोकांना आनंद मिळो याच्यासाठी ते काम करतात. त्या सरांना खूप बरं वाटलं. त्यांनी मा त्यावेळी माझ्यासोबत तब्बल दहा ते पंधरा मिनटं गप्पा मारल्यात आणि मला सांगितलं की कुठ विचारपूस केली माझे, कुठले, काय, कसे, काय करतात, कसं आहे, काय लेखन कोणतं करतात, कशा पद्धतीने, एकदम आस्तवाईच विचारपूस केली, समाधान व्यक्त केलं त्या कामाबद्दल. आणि मित्रांनो, त्यांनी मला शाबासकी दिली या कामाबद्दल आणि माझा नंबर घेतला आणि सांगितलं की तुमचे जे काही पुस्तकं असतील ते मला वाचायला नक्कीच आवडेल, तुम्ही पोस्टाने पाठवून द्या माझ्यासाठी. मित्रांनो, याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता? हे आपण कालनिर्णयाच्या मालकापर्यंत आपलं काम जाऊ, त्यांनी आपलं कौतुक करावं आणि त्यांनी कौतुक करावं म्हणून मी हे काम केलेलं नाही, मी माझं काम करत राहिलो. हे असं जर आपण तुम्ही काम करत राहिला तर नक्कीच तुम्हाला देखील आनंद, ज्यांच्यासाठी करतात त्यांना आनंद, आणि तुम्ही हे काम करताय म्हणून आनंद आनंद व्यक्त करणारे लोकही आपल्याला भेटतात. आणि अशाच प्रकारे आनंदाचं जे म्हणतो आपण शून्य शून्य खर्चामध्ये मौल्यवान आनंद तर असा मिळतो मित्रांनो. धन्यवाद.